अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता: अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
प्रेक्षक हो, नमस्कार. मी सुरेश वाणी, आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. जिल्हा परिषदेच्या निवडणुका पुढ्यात आहेत, सगळ्या पक्षांची तयारी सुरू झालेली आहे. नारायणगाव जिल्हा परिषद मतदारसंघ आहे, हा OBC महिलांसाठी राखीव आहे. आता या मतदारसंघामध्ये वेगवेगळी चर्चा होते. ही चर्चा होत असताना या चर्चेमध्ये बोरकरांचं नाव असणार नाही असं कधी होत नाही. बोरकरताईंची तर चर्चा होणारच. आपला विघ्नहर टाइम्सचा सुद्धा विशेष कार्यक्रम आहे, चर्चा तर होणारच. आज आपण बोरकरताईंच्या घरी आलेलो आहोत. त्यांच्या
सुनबाई.
आत्या सुनबाई ना, काय म्हणतो आपण, सुनबाईच आहे, त्यांच्या सुनबाई सोबत आहे.
नाही, सुनबाई.
आता जिल्हा परिषदेच्या सदस्य म्हणून बोरकरताई राहिलेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी PDC बँकेचं उपाध्यक्षपद उपभोगलेलं आहे. नारायणगाव परिसरामध्ये सामाजिक काम त्यांचं मोठं आहे आणि बोरकर घराणं एक ब्रँड आहे. जिल्हा परिषद निवडणूक पुढ्यात आहे, बोरकरताई इलेक्शन लढतायत का सुनबाईला संधी देत आहेत, चर्चा तर होणारच. बोरकरताई नमस्कार.
नमस्कार.
ते आता जिल्हा परिषदेची निवडणूक पुढ्यात आहे, काय प्लॅनिंग?
हो.
जिल्हा परिषद निवडणूक लढवणार का काय?
लढवणार म्हणजे आमच्या सुनबाई ह्या लढायला इच्छुक आहेत.
यांचा काय परिचय?
ह्या प्रियांका आकाश बोरकर,
अच्छा, मग आता त्या उभ्या राहणार.
त्या उभ्या राहणार नक्कीच.
आता त्या तर नौख्या आहेत,
नौख्या ह्या तुम्हाला वाटत असतील, पण नारायणगाव आणि परिसरात त्यांनी इतक्या महिलांशी आणि युवतींशी कॉन्टॅक्ट केलेले आहेत एवढ्या 6-7 वर्षात की जी बाईक रॅली, ही महिलांची बाईक रॅली कधी नारायणगावात निघत नव्हती, तर शिवजयंती निमित्त त्यांनी स्वतः बाईक रॅलीला पुढाकार घेतला आणि अनेक महिला एकत्र करून नारायणगावामध्ये शिवजयंतीची पहिली बाईक रॅली सुरू केली. ती आज सलग 4 वर्ष सुरू आहे.
म्हणजे नारायणगाव टू जुन्नर, शिवनेरी किल्ला.
हो.
सामाजिक कार्याचं त्यांना कधीपासून सवय?
सामाजिक कार्य त्यांचं माहेर आहे नाशिक जिल्ह्यामध्ये, तर सामाजिक कार्याचं बाळकडू आणि राजकारणाचं बाळकडू हे त्यांना त्यांच्या घरातूनच मिळालेलं आहे. जसं आपण म्हणतो माशाच्या पिल्लाला पोहायला शिकवतायत, शिकावं लागत नाही, तसं त्यांचं आहे की समाजकार्य आणि राजकार्य किंवा राजकारण हे त्यांच्या आजोबापासून चालत आलेलं आहे. त्यांच्या आई पंचायत समिती सदस्य होती, मार्केट कमिटीची डायरेक्टर होती, वडील 15 वर्ष सलग गावचे सरपंच होते. त्यामुळे माणसातली माणुसकी जपणं हा त्यांचा मुख्य बेस आहे.
ताई, आता मला माफ करा, चर्चा तर होणारच. तुमचा पक्ष पवार साहेब, माझा प्रश्न पूर्ण होता.
पवार साहेब, हो, ओके.
तुमचा पक्ष पवार साहेब, तुमचं स्वर्गीय माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांचं घरोब्याचं जिव्हाळ्याचं नातं. आता तालुक्यामध्ये तुमचा जो पक्ष आहे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, या पक्षामध्ये प्रचंड मरगळ आहे, समन्वय दिसत नाही. मग आता तुमच्या सुनबाई कुठल्या पक्षाकडून जिल्हा परिषद निवडणूक लढणार?
आम्ही 1984 सालापासून वल्लभ शेठ बेनके यांची विचारधारा घेऊन हा राष्ट्रवादी काँग्रेस हे होतं, पुलोद सरकार होतं, यस काँग्रेस होतं, त्या विचाराने आम्ही पुढे आलेलो आहोत.
यस काँग्रेस वगैरे,
आणि माझी ही राजकारणाची सुरुवात झाली ते आमचे मोठे वल्लभ शेठ साहेब यांच्यापासूनच झालेली आहे. त्यामुळे त्यांची विचारधारा घेऊन आम्ही शरद पवार यांचं बोट पकडलेलं होतं आणि ते अजूनही पकडलेलंच आहे.
तालुक्यात काय परिस्थिती?
तालुक्यात परिस्थिती अशी आहे की आता शरद पवार गटाचे आमचे उमेदवार पराभूत झाले, परत अजितदादा पवार गटाचे अजितदादा पवार हे आमचेच आहेत, ते आमचे अतुल बेनकेही पराभूत झाले. त्यामुळे थोडस कार्यकर्ते थोडेसे नाराज आहेत, बाकी काही नाही. तो तो आपल्या परीने समाजकार्य करतच आहे.
बोरकरताईंची सुनबाई कुठल्या पक्षाकडून जिल्हा परिषदेची निवडणूक लढवणार?
आता आमचा ब्रँड आहे राष्ट्रवादी काँग्रेस आणि आता आपण पाहतो शकल झालेली आहेत, ती दिसायला झालेली आहे, पण पवार साहेब असतील, अजितदादा असतील, हे एकमेकांना भेटत असतात.
राष्ट्रवादी काँग्रेसची शकल झालेली आहे,
आणि रोहित पवार जेव्हा उभे राहिले तेव्हा अजित पवारांनी काय भूमिका घेतली आणि रोहित पवारांना निवडणूक आणण्यासाठी त्यांनी काय प्रयत्न केले हे त्यांनी बाईट दिलेले आहेत.
नाही आतून येत नाही.
त्यामुळे ते एकत्रच आहेत.
तुमच्या बोलण्याचा अर्थ काय घ्यायचा पब्लिकने?
त्यामुळे पब्लिकने असं घ्यायचं की राष्ट्रवादी काँग्रेस एकच आहे.
एकच.
त्यामुळे हा तरुणांचा निर्णय होणार आहे की त्यांनी कुठल्या पक्षाकडून उभं राहायचं.
ताई, पुन्हा एकदा तुमची माफी मागतो. समजा अजित पवार साहेब किंवा त्यांचे कार्यकर्ते म्हणाले की बोरकरताई तुमचे आणि बेनके साहेबांचे संबंध खूप चांगले होते, अतुल बेनके यांच्याशी पण संबंध चांगले, राजश्रीताई बेनके, हे सगळं तुमचं कौटुंबिक नातं आहे, कौटुंबिक नातं आहे.
आमच्या घरचे व्यक्ती, घरचे व्यक्ती, हो,
पण समजा अजित पवार म्हणाले की तुमच्या सुनबाईंना अतुल शेटकडनं उभं करतो, तर तुमची तयारी काय असेल?
तो निर्णय त्यांनी घ्यायचा आहे.
फ्रीडम पूर्ण?
हो, एकदम त्यांनी निर्णय घ्यायचा आहे आणि त्यांच्या मागे आम्हाला भक्कमपणे उभं राहावं लागेल.
त्यांनी जर निर्णय घेतला की अतुल शेठ बरोबर म्हणजे अजित पवारांच्या पक्षामधून जिल्हा परिषद निवडणूक लढवायची, तर बोरकरताईंची भूमिका काय राहील?
हे बघा, प्रत्येक माणसाने पहिलं पहिलं स्वतःचं घर सांभाळायचं असतं आणि मग बाहेरचं जग सांभाळायचं असतं. मला पहिलं घरात वितंडवाद होऊ द्यायचा नाहीये, त्यामुळे ते जे निर्णय घेतील त्याच्या मागे मी ठामपणे उभी राहणार आहे.
आता नारायणगाव मतदारसंघ, नारायणगाव मोठा आहे, नारायणगावचा तुम्हाला सगळ्यांचा कारभार माहिती आहे. सध्या नारायणगाव ग्रामपंचायत बाबू पाटे हे सगळ्या मंडळींच्या ताब्यामध्ये आहे.
ग्रामपंचायत कोण चालवतं, कशी चालवतं हे सगळ्यांना माहिती आहे. विद्यमान उपसरपंच बाबू पाटे यांच्या पत्नी या सुद्धा जिल्हा परिषद निवडणूक लढवण्याची शक्यता आहे मला वाटतं. त्यांचं नाव नेहा पाटे आहे. त्याचबरोबर सूरज वाजगे यांचे नाव पुढे येते, सोनलताई. नंतर तुमच्या पक्षाचे रमेश मेहत्रे त्यांच्या पत्नीचं नाव पुढे येतंय. आता एवढं सगळं असताना मतदारांनी त्यांना नाकारून सुनबाईंनाच का स्वीकारावं?
ऐका, जरी नेहा पाटे असतील किंवा सोनल वाजगे असतील किंवा मेहत्री साहेबांच्या पत्नी असतील, ह्या सगळ्या नारायणगावच्या सुना आहेत. प्रियांका बोरकर ह्या नारायणगावच्या सुना आहेत. पण असं आहे की राजश्री बोरकरला झेडपीचा वारसा आहे म्हणून प्रियांका उभी राहते असं नाहीये. प्रियांकाने स्वतःची आयडेंटिटी निर्माण केलेली आहे. अनेक महिलांशी कॉन्टॅक्ट करून त्यांचे प्रश्न सोडवलेले आहेत. बाईक रॅली ही त्यांनी पहिली नारायणगावमध्ये जुन्नर तालुक्यात सुरू केलेली आहे. आणि अनेक हळदी कुंकाचे कार्यक्रम असतील, होम मिनिस्टरचे कार्यक्रम असतील, अशा अनेक कार्यक्रमातून त्या महिलांच्या संपर्कात आहे. महिलांच्या सुखदुःखाची जाणीव त्यांना आहे की मी समाजकार्य केले डोंगरा एवढं म्हणून त्या माझ्या पायथ्याशी उभे आहेत असं नाहीये. त्यांची स्वतःची आयडेंटिटी आहे आणि म्हणून त्या इच्छुक आहेत इलेक्शन लढवण्यासाठी. आणि त्यांना पाठिंबा देणं हे आमच्या सगळ्या घरच्यांचं कर्तव्य आहे. मग परीक्षित बोरकर असेल, दर्शन बोरकर, साक्षी बोरकर, भारती बोरकर, नीता बोरकर, आमचे बंधू जयेंद्र बोरकर, हे बोरकर फॅमिली आणि पूर्ण हा नारायणगाव जिल्हा परिषद गट, ही जनता, ही आम्ही सगळे त्याच्या पाठीशी उभे राहणार आहोत, कारण तिचं स्वतःच आयडेंटिफिकेशन आहे.
माजी आमदार अतुल बेनके यांच्याशी या संदर्भात काही बोलणं झालंय?
अजून आता कसं झालं, इलेक्शन डिक्लेअर झालं, म्हणजे सॉरी आरक्षण डिक्लेअर झालं आणि दिवाळी सुरू झाली, त्यामुळे तेही दिवाळीच्या गडबडीत आहेत, आम्हीही दिवाळीच्या गडबडीत आहेत, लोकांशी कॉन्टॅक्ट करण्याच्या गडबडीत आहेत, त्यामुळे अजून तसं काही बोलणं झालेलं नाही.
आता मला सांगा, सूरज वाजगेंच्या मिसेस, नंतर रमेश मेहत्रेंच्या मिसेस, तुमच्या सुनबाई, तुमचं इंटरनल ठीक आहे, एक कुठलं तरी नाव फायनल होईल. समोर माजी पंचायत समिती सदस्य बाळासाहेब पाटे, नारायणगावचे विद्यमान उपसरपंच यांच्या पत्नी नेहाताई पाटे, असं तगडं आव्हान असणार आहे.
आव्हान तगडं आहे, पण स्वतःचे आयडेंटिफिकेशन जे आहे प्रियंकाचं ते एक वेगळं आहे आणि आव्हान असलं तरी ते आपल्या गावचे सुना आहेत. आव्हान ते आव्हानच राहणार. शेवटी आम्ही 80% समाजकार्य आणि 20% राजकारण करणारे लोक आहोत हो, तेही म्हणतात.
असं ते पण म्हणतात.
प्रत्येकाची विचारधारा वेगवेगळी असेल किंवा मिळती जुळती असेल, पण तेही आमचे दुश्मन नाही आहेत. शेवटी इलेक्शन पुरतं हे वारं आहे, इलेक्शन झाल्यावर आम्ही, आणि मुख्य म्हणजे प्रियंका आणि आकाश हे दोघेही अजातशत्रू आहेत. मी आतापर्यंत राजकारण केलंय, माझा संघर्ष कोणाशी तरी झाला असणार आहे, पण ह्या दोघांचा संघर्ष कुणाशीही नाही.
त्यांना सगळं गाव असेल, हा मतदारसंघ असेल, हा सगळा आपला वाटतो, त्यामुळे ते इलेक्शन लढवण्यास उत्सुक आहे.
तर तुम्ही नारायणगाव ग्रामपंचायती पण होता. बाबू पाटे यांच्या कारभारावर तुम्ही अनेक वेळा टीका पण करायची, संघर्ष पण व्हायचा.
हो हो.
तो संघर्ष ह्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये पुन्हा चव्हाट्यावर येईल?
आता इलेक्शनला ते उभे राहतात, त्यांना तिकीट मिळते की आम्हाला तिकीट मिळते हेच अजून डिक्लेअर नाहीये. शेवटी तिकीट वरच्या लोकांच्या हातात आहे, ते कुणाला देतात हे अजून.
म्हणजे त्यांचा पक्ष जो आहे तो शिवसेना पक्ष आहे, तुमचा राष्ट्रवादी काँग्रेस आहे.
हो
तुम्ही म्हणाले आम्ही एकच आहोत. समजा अतुल शेठ तुम्ही सगळे एक राहिले आणि ताईंना उमेदवारी मिळाली तर बाबू पाटेंच्या मिसेस आणि तुमच्या सुनबाई अशी कडवी झुंज होऊ शकते.
हो हो. कडवी झुंज होऊ शकते, पण ती एक गृहिणी आहे, ती आता पतीच्या म्हणजे समाजकार्यावर किंवा राजकारणामुळे ती बाहेर पडणार आहे. तिच्याशी आपली कसली दुश्मनी किंवा कसली लढाई? ती तिच्या जागी तिचा प्रचार करणार, आम्ही आमच्या जागी आमचा प्रचार करणार. विषय येतो कुठं?
तर पिन त्यांना द्यावं. एक मिनिट पॉज कर.
नमस्कार.
आता तुमच्या आत्या म्हणाल्या, आत्याच ना, ते असं म्हणाले की बाबा आमच्या सुनबाई जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुक आहेत, त्यांचं सामाजिक काम खूप चांगलं आहे, शिवजयंती उत्सव म्हणजे रॅली काढलेली आहे किंवा एक महिलांचे विषय तुम्ही मार्गी लावतायत, काय नेमके कुठले प्रश्न मार्गी लावले?
हम्म. हो हो, आता आता तुम्हाला एक छोटं उदाहरण देऊ. आमचा फंड चालू असतो किंवा आम्ही ऑफिसवर असतो, तर तिथे अनेक महिला येतात. तुम्ही एकदा येऊन बघा, महिलांना इतके प्रॉब्लेम्स असतात की मी शब्दात सांगू शकत नाही. एक महिलेची डिलेव्हरीची डेट आली होती आणि तिला डिलेव्हरीसाठी पैसे नव्हते आणि नाईविलाजाने तिला C section सांगितलेलं होतं आणि ते खाजगीमध्येच करायचं होतं. तर मग तिला तातडीने मदतीची गरज होती, तर ती मदत केली. हे एक छोटंसं उदाहरण झालं. काही उदाहरण तर मी तुम्हाला देऊ शकत नाही, पण असे अनेक उदाहरणं असतात की महिलांना खूप अशी एका महिलेची गरज आहे की ती महिलांपर्यंत पोहोचू शकते.
तर राजश्रीताई बोरकर हे एक ब्रँड नाव आहे, तुमचं नाव काय?
प्रियंका आकाशदादा बोरकर.
मग आता प्रियंका बोरकर हे नाव तुम्ही म्हणतायत परिचित आहे, मतदारांनी तुम्हाला का स्वीकारावं, तुमचं पुढचं व्हिजन काय असणार आहे?
माझं व्हिजन एकदम क्लिअर आहे की माझा पहिला प्रश्न आहे की मला युथसाठी खूप कामे करायची आहे. त्यांचं युथचे बरेच संघर्ष आहे आणि महिलांसाठी, मुळात महिलांसाठी खूप कामे करायची आहे, कारण महिलांचे प्रश्न खूप मोठे आहे. ते असं वाटतं की खूप छोटे, पण ते खूप मोठे प्रश्न आहे, ते सोडवायचे. आणि माझे व्हिजन ते क्लिअर आहे की मला समाजकार्यच करायचंय. म्हणजे मला 80% हे समाजकार्य करायचंच आहे, कारण मी त्याच्यातूनच मोठी झालेली आहे, तेच बघत मी मोठी झाली.
राजकारण समाजकारण याचं बाळकडू कुठून मिळालं?
माझी मम्मी ही पंचायत समिती सदस्य होती, मार्केटमध्ये डायरेक्टर होती, नाशिकला.
कुठे? अच्छा,
तिथनं मिळालं. माझे मामाई सरपंच होते, त्याच्यामुळे मला ते लहानपणापासून ते समाजकार्याचं बाळकडू मिळालं आणि मला राजकारणापेक्षा समाजकार्याची जास्त आवड आहे. त्याच्यामुळं मी गेल्या 7 वर्षापासून हे हळदी कुंकू, होम मिनिस्टर किंवा महिलांचे अनेक प्रश्न असतील ते मी सोडवलेले. असं नाहीये की मी हळदी कुंकू, होम मिनिस्टर हे घेतले, महिलांचे अनेक जाऊन मी प्रश्न सोडवले.
प्रियंकाताई, राजकारण म्हटलं का टीका टिप्पणी होत असते.
हम्म.
आता बोरकरताईंचं काम सगळ्यांनी पाहिलेलं आहे, बोरकर कुटुंबाचं पण एक नाव मोठं आहे.
हम्म.
आता यांचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, म्हणजे तुमचाही पक्ष तोच.
हम्म. हा.
आता ताई असं म्हणाल्या की जरी पक्ष दोन असले, म्हणजे दुकान दोन तरी गल्ला एक, म्हणजे आम्ही आतून एकच आहोत.
हम्म. हम्म. हा.
ते बोलता बोलता असंही म्हणाले की जर आमच्या सुनबाईंनी अतुल शेठ यांच्या पक्षाबरोबर सलगी केली आणि तिकडनं जरी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली तरी माझा पाठिंबा असेल.
हम्म. हम्म. हम्म.
तुमची भूमिका काय?
नाही, जरी त्यांनी माझं हे घेतलं असेल तर पहिलं मला माझं घर येतं, माझे सासरे येतात जयेंद्र शेठ तात्यासाहेब बोरकर, त्याच्यानंतर आकाश दादा येतात, परीक्षित दादा, सुदर्शन दादा, या सगळ्यांचा विचार म्हणजे पहिलं कौटुंबिक विचार होईल तो मी माझा निर्णय घेणार नाही. मला माझं बाहेरपेक्षाही माझं कुटुंब पहिलं महत्वाचं आहे. सगळं कुटुंब निर्णय घेईल, जो कुटुंब निर्णय घेईल तो मला मान्य असेल.
जिल्हा परिषद निवडणूक लढवणार?
हो, नक्कीच मी लढवणार. मला महिलांसाठी उभं राहायचंय, मी त्यामुळे निवडणूक ही लढवणारच आहे.
कोणत्या पक्षाकडून?
कोणत्या पक्षाकडनं मी तेच सांगितलं की माझं कुटुंब हा निर्णय घेईल आणि तो मी तुम्हाला लवकरात वारुळवाडी जिल्हा परिषदेचा गट आहे, त्या प्रत्येक महिलांचे प्रश्न मला माहिती.
नारायणगाव.
ती महिला, प्रत्येक जी महिला आहे ती मला परिचयाची आहे, मी तिला परिचयाची आहे. त्याच्यामुळे ते मला त्यांनाही खूप सोपं जाणार आहे की प्रियंका ताई असणार आहे. कारण मी 5-6 वर्षापासून महिलांमध्ये इतकी आहे, माझी इतकी कनेक्टिव्हिटी आहे महिलांमध्ये, त्यामुळे हे प्रश्न मला मांडायला खूप सोपं जाणार आहे त्यांना पण आणि मला पण.
काही चर्चा तर होणारच.
हम्म.
तुम्ही आता वारंवार महिलांचा उल्लेख करता, तुम्ही महिला आहे ते साहजिक आहे, पण या मतदारसंघात पुरुष पण आहेत, त्यांच्या पण समस्या असतात, कसे मार्गी लावणार?
हम्म. हा. पहिलं महिलांना जेवढं प्राधान्य आहे तेवढंच पुरुष बांधवांनाही प्राधान्य आहे. पुरुष बांधव म्हणजे जे माझे भाऊ आहे, मी ज्यांची मुलगी आहे, ते माझ्यासोबत असणार आणि मी त्यांचे प्रश्न सोडवणारच. पहिली तर मला त्यांची साथ महत्वाचीच आहे आणि ते मला साथ देणार आणि मी त्यांचे प्रश्न नक्कीच सोडवणार.
चर्चा तर होणारच. हा आपला विशेष कार्यक्रम आहे. बोरकरताईंचं कार्य महान आहे. या परिसरामधील कुठलंही गाव असो, त्या सुख म्हणजे सुखाचा प्रसंग असो, दुःखाचा प्रसंग असो, बोरकरताई पाठीशी उभे राहतात. इंद्रधनुचं त्यांचं मोठं काम आहे आणि बोरकरताई म्हटलं की सर्वसामान्यांना मोठा आधार आहे. आता त्यांच्या सुनबाई आहेत प्रियंकाताई बोरकर, यांना सुद्धा बाळकडू त्यांच्या माहेरून मिळाले, सासरकडनं मिळालेलं आहे. सर्वसामान्य गोरगरीब जनतेची सेवा करायची, महिलांची प्रश्न सोडवायचे. प्रामुख्याने 80% समाजकारण आणि 20% राजकारण. कुठल्या पक्षाकडून निवडणूक लढवायची असं म्हटल्यावर ते बाकी अगदी सावध भूमिका घेत आहेत. पहिलं माझं कुटुंब, मी कुटुंबाशी चर्चा करणार आणि मग सगळे मिळून निर्णय घेणार. पण एक निश्चित आहे, बोरकरताई मगाशी खूप महत्त्वाचं वाक्य वापरलं, राष्ट्रवादी काँग्रेस जरी दोन असल्या तरी आतून एक आहे. म्हणजे कदाचित प्रियांकाताई बोरकर यांची या मतदारसंघातून उमेदवारी मागण्याची तयारी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून असू शकते, ही शक्यता आहे. चर्चा तर होणारच. बोरकरताई, आपण विघ्नहर टाइम्सशी मन मोकळे बोलला, धन्यवाद.
नमस्कार सगळ्यांना, दिवाळीच्या शुभेच्छा.
ताई, तुम्ही मन मोकळे बोलला, तुम्हालाही धन्यवाद. दिवाळीच्या सर्वां प्रेक्षकांच्या वतीनं तुम्हालाही शुभेच्छा.
माझ्याकडनं पण, माझ्या संपूर्ण बोरकर कुटुंबाकडनं आणि माझ्या नारायणगाव वारुळवाडी गटाकडनं, जिल्हा परिषद गटाकडनं सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मंडळी, चर्चा तर होणारच. शोध बातमीचा ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.